जनतेकडून प्रश्नांची सरबती, अधिकाऱ्यांची खरडपट्टी. आमसभेत नगरपालिका, महावितरण आणि पाणीपुरवठा खात्याचे निघाले वाभाडे. निकृष्ट कामांचा झाला पंचनामा. प्रशासनाच्या दिरंगाईवर प्रकाश झोत. सारवासारव आणि खोटी उत्तरे देताना अधिकाऱ्यांची तारांबळ आणि फजिती. सलग नऊ तास चालली आमसभा. पालिका मुख्याधिकारी चव्हाण, वीज वितरणाचे मांडके यांच्यावर कार्यकर्ते व जनतेचा रोष. शहरातील समस्यांना फुटली वाचा. बेकायदेशीर व्यवसायांच्या विरोधातही सामाजिक कार्यकर्त्यांनी उठवला आवाज. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Barshi तालुक्यातील शेकडो नागरिकांच्या सरकारी कार्यालय संबंधित सार्वजनिक व वैयक्तिक समस्यांना वाचा फोडणारी आमसभा यशवंतराव चव्हाण सभागृहात संपन्न झाली. या सभेला खासदार ओमराजे निंबाळकर, माजी नगराध्यक्ष विश्वास बारबोले, माजी विरोधी पक्षनेते नागेश अक्कलकोटे, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष निवेदिता अरगडे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष किरण देशमुख तसेच विविध शासकीय विभागांचे तालुका प्रशासन प्रमुख अधिकारी व कर्मचारी आदी उपस्थित होते. केवळ लोकप्रतिनिधीवर जनतेचा रोष यावा म्हणून कोणाच्या तरी दबावाखाली वागणाऱ्या कामचुकार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची शिफारस शासनाकडे करणार असल्याचा इशारा खासदार ओमराजे निंबाळकर यांनी दिला. यावेळी आमदार दिलीप सोपल आमसभेच्या अध्यक्षस्थानी होते. या आमसभेमध्ये रखडलेल्या ग्रामीण पाणीपुरवठा योजना तसेच पाणीपुरवठा योजनांची कामे करताना वेगवेगळ्या गावांमध्ये झालेले कॉन्क्रीट रस्त्यांचे उत्खनन, विविध गावांना जोडणाऱ्या रस्त्यांची निकृष्ट दर्जामुळे झालेली दुर्दशा, वेगवेगळ्या गावातले ट्रान्सफॉर्मर नादुरुस्त झाल्यानंतर त्यासाठी वीज वितरणकडे करावा लागणारा पाठपुरावा, ट्रान्सफॉर्मर जळाल्यामुळे वस्तीमधल्या अंधकाराकडे अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष, कमी वेळ वीज असल्यामुळे त्या वेळेत शेतीची कामे करण्यासाठी शेतकऱ्यांना करावा लागणारा आटापिटा, अनेक ठिकाणी पाण्याचे स्रोत नसताना केवळ पाणी पुरवठा जलवाहिन्या उभारून आणि टाक्या बांधून झालेली गावाची चेष्टा, प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्याची अनुपस्थिती, पंतप्रधान व मुख्यमंत्री सडक योजनेतील अपूर्ण कामे, कंत्राटदारांनी ठेवलेली प्रलंबित कामे, सेवा हमी कायद्याचा पुरता बट्ट्याबोळ, दोन हजार तेरा पासून पुरवठा विभागाने तालुक्यात दारिद्र्य रेषेखालील व अंत्योदय योजनेखालील लाभार्थ्यांची न केलेली नोंदणी, लोककल्याणकारी योजनांच्या अंमलबजावणीमध्ये झालेला दलालांचा सुळसुळाट यासारख्या अनेक गैरप्रकारांवर प्रकाश झोत पडला. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel.
यावेळी गेल्या दोन महिन्यात चार अधिकारी व कर्मचारी निलंबित झालेल्या महावितरण खात्यामध्ये नुकताच पदभार स्वीकारलेले अतिरिक्त तालुका अभियंता मांडके यांनी आमसभेत मांडले गेलेल्या लेखी प्रश्नांची सुद्धा तयारी केली नसल्याचे जाणवले. मांडके यांना डिसेंबर दोन हजार चोवीस नंतर तालुक्यात सोलार ऊर्जा जनित्र याबाबत झालेले प्रस्ताव व मंजुरी व वितरित झालेल्या सोलारचीही व्यवस्थित माहिती देता आली नाही. त्याचप्रमाणे ग्रामीण पाणी पुरवठा योजनेचे अभियंता अजित कुमार वाघमारे यांनाही ग्रामीण जनतेच्या असंतोषाला सामोरे जावे लागले. बार्शी नगरपालिकेचे मुख्याधिकारी बाळासाहेब चव्हाण यांनाही विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी शहरातील प्रश्नांवर घेरले. नगरपालिकेला नगरठाण योजनेचे एकोणनव्वद कोटी रुपये मिळवताना पालिकेचा पंचवीस टक्के वाटा शासनाला जमा न करता शासनाची दिशाभूल करून अनुदान उचलल्याचा आरोप त्यांच्यावर झाला. यावेळी चव्हाण यांनी टप्प्याटप्प्याने हा वाटा पालिका भरणार असल्याचे सांगितले. शहरातील शिवसृष्टीला कुंपण भिंत बसवण्याची मागणी शिवप्रेमींनी केली. तसेच शिवसृष्टीमध्ये अफजलखानाचा वध व शाहिस्तेखानाची फजिती या दोन महत्त्वाच्या क्षणांचा परिचय करून देणारी शिल्पकामे बसवण्याची मागणीही झाली. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. शहरातील पालिकेच्या जागेवरील अनधिकृत टपऱ्यांमध्ये होत असलेल्या बेकायदेशीर व्यवसायांकडे तसेच भीमनगर जवळच्या व्यापार संकुलांची दुरावस्था झाली असून तिथे पावसाळ्यात गळते, त्याचबरोबर मोकाट कुत्री व तृतीय पंथीयांचा वावर असतो, याकडे गाळाधारकांनी लक्ष वेधत सुरक्षा रक्षक तैनात करण्याची मागणी केली. यावेळी संतप्त बार्शीकरांनी शहराला उजनीचे पाणी येत असूनही पाणी पुरवठा दर आठ दिवसांनी का होत आहे, तसेच घाणेरडे पाणी का येत आहे अशी विचारणा केली. यावेळी मुख्याधिकारी चव्हाण यांनी चांदणी तलावातून होणाऱ्या पाण्याला छटा असून त्याबाबत संबंधित खात्याकडे अहवाल पाठवला आहे असे सांगितले. तसेच नूतन पाणीपुरवठा योजनाचे काम दहा मे पर्यंत पूर्ण झाल्यानंतर शहराला नियमित पाणीपुरवठा होईल असेही सांगितले. यावेळी शहरातील एका व्यापार संकुलातील गाळा नंबर आठ मध्ये गांजा विक्री सुरू होती, त्यावर कारवाई झाली तरी हा गाळा सुरू असतोच अशी माहिती प्रश्नकर्त्यांनी दिली. तेव्हा मुख्याधिकारी चव्हाण यांनी सदर गाळा सील केला असल्याचे सांगितले. यावेळी मुस्लिम कब्रस्तानला कुंपण भिंत बसवण्याचीही मागणी झाली. तसेच शहरामध्ये बस स्थानक ते कोर्ट या रस्त्यावर सार्वजनिक स्वच्छतागृहे नाहीत याकडे कार्यकर्त्यांनी मुख्याधिकाऱ्यांचे लक्ष वेधले. यावेळी यशवंतराव चव्हाण सभागृहाची दुरावस्था, महात्मा फुले भाजी मंडईची झालेली दुर्दशा, तालुक्यामध्ये राजरोसपणे सुरू असणारा गुटखा विक्रीचा प्रकार याकडेही लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधण्यात आले. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel.
यावेळी खासदार निंबाळकर व आमदार सोपल यांनी जनतेचे उत्तरदायित्व आपल्यावर आहे, आपण शासनाचे नोकर आहोत याचे भान ठेवा. नियमबाह्य पद्धतीने काम करणाऱ्या आणि सतत मुदतवाढ मागणाऱ्या कंत्राटदारांना काळ्या यादीत टाका आणि तालुक्यातील विविध कल्याणकारी योजनांची सद्यस्थिती आणि त्याबाबत आमसभेमध्ये विचारल्या गेलेल्या प्रश्नांना दिलेली उत्तरे व त्याबाबतची आश्वासने यांची तत्परतेने पूर्तता करा, अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागेल असे सुनावले. स्थानिक व अन्य पदाधिकाऱ्यांच्या दबावाखाली पक्षपाती वर्तन करू नका असे आवाहनही या दोघांनी केले. ओमप्रकाश राजे निंबाळकर हे धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे दुसऱ्या वेळेस खासदार झाल्यानंतर तसेच दिलीप सोपल हे सातव्या वेळेस आमदार झाल्यानंतर या वर्षात ही पहिलीच आमसभा बार्शी विधानसभा मतदारसंघाची शहरात संपन्न झाली. यशवंतराव चव्हाण सभागृहात सकाळी दहा वाजता या दोन नेत्यांची सभागृहात एंट्री झाली. विशेष म्हणजे या आमसभेत प्रथमपासून सभागृह शहर व ग्रामीण भागातील कार्यकर्ते व नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये पूर्ण भरले होते. विविध शासकीय कार्यालयांकडे नागरिकांची अनेक कामे प्रलंबित असल्याचे आमसभेच्या सुरुवातीपासून जाणवले. या आमसभेत police खाते, तहसील, पंचायत समिती, नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम, उजनी कालवा, भूमी अभिलेख, जिल्हा परिषद बांधकाम, राज्य जलसंपदा, ग्रामीण पाणीपुरवठा योजना, महावितरण, तालुका सार्वजनिक आरोग्य, ग्रामीण महिला व बालविकास, वनखाते या विविध विभागांचे प्रशासन प्रमुख होते. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. गत वर्षाची आमसभा होऊन जवळपास वर्षभराचा कालावधी उलटलेला असल्यामुळे प्रशासनावर कोणाचा वचक नसल्याचे लक्षात येत होते. त्यामुळे या आमसभेच्या निमित्ताने तालुक्यातील प्रशासनावर अंकुश ठेवण्याचा व जनतेच्या कामांबाबत प्रशासन गतिमान ठेवण्याचा प्रयत्न या आमसभेच्या निमित्ताने झाला. तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या प्रशासक, सामाजिक व राजकीय कार्यकर्ते आणि नागरिक यांना जाणवलेले या आमसभेचे वैशिष्ट्य म्हणजे केवळ उपचार या पद्धतीने ही आमसभा झाली नाही. खासदार निंबाळकर व आमदार सोपल यांनी ही सभा अतिशय गांभीर्याने हाताळली. सकाळी सव्वा दहा वाजल्यापासून सभागृहात आलेल्या निंबाळकर व सोपल यांनी अगदी साडेसात वाजेपर्यंत सभागृह सोडले नाही. या आमसभेत आपले प्रश्न लेखी स्वरूपात देण्याचे आवाहन करण्यात आले होते. मात्र ज्यांनी लेखी प्रश्न दिले नाहीत त्यांनाही आयत्या वेळेस सभागृहात प्रश्न मांडण्याची संधी देण्यात आली. खासदार निंबाळकर हे वयाने चाळीशी ओलांडणारे नेते आहेत. त्यांचा उत्साह आणि सभागृहात सलग बसण्याची क्षमताही नागरिकांनी गृहीत धरली. परंतु सोपल हे आमदार म्हणून तर ज्येष्ठ आहेतच, पण त्यांनी वयाची पंचाहत्तरी ओलांडलेली आहे. ते मनाने स्वभावाने चिरतरुण खेळकर आहेत, हसतमुख आहेत, सहजपणे हलक्या फुलक्या पद्धतीने ते प्रशासन हाताळतात. इथपर्यंत ठीक आहे, परंतु सोपल हे सुमारे नऊ तासापेक्षा अधिक काळ सभागृहात व्यासपीठावर आसनस्थ होते. त्यांनी उपस्थित जनता व सामाजिक कार्यकर्त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारू दिले.
सभेचे अध्यक्ष या नात्याने त्यांनी सभागृहातील कामकाजामध्ये विस्कळीतपणा येऊ दिला नाही. लेखी प्रश्नकर्त्यांना त्यांनी प्राधान्य दिले. त्याचप्रमाणे खातेनिहाय चालवलेले प्रश्नावलीची सुसूत्रता त्यांनी खंडित होऊ दिली नाही. सभागृहातील शिष्टाचार व संकेत न पाळणाऱ्या प्रश्नकर्त्यांना त्यांनी सौम्य शब्दांमध्ये दटावत शिस्त पाळण्यास सांगितले. त्याचप्रमाणे प्रशासनातील कोणत्याही अधिकाऱ्याला सोपल यांनी केवळ जनतेची सहानुभूती मिळावी म्हणून असंस्कृत किंवा असभ्य शब्द वापरले नाहीत किंवा त्यांची अवमूल्यनही केले नाही. प्रशासनातील अधिकाऱ्यांचा सन्मान राखत सोपल यांनी या अधिकाऱ्यांना आपल्या कर्तव्याची जाणीव करून दिली. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. सलग नऊ तास चाललेल्या या आमसभेत प्रेक्षक शेवटपर्यंत सभागृहात खुर्च्यांना खिळून राहिले. याचे कारण सोपल यांची प्रत्येक प्रश्नावर होणारी मल्लीनाथी ऐकत होते. सोपल यांच्या मिश्किल वक्तव्यामुळे सभागृहातील वातावरण ताणतणावरहित राहिले. सभागृहात बसूनच इतरांप्रमाणे येईल त्या अल्पोपहारावर आपली भूक भागवत सोपल यांनी जनतेशी एकरूप झालेला लोकनेता कसा असतो हे या निमित्ताने दाखवून दिले. सोपल हे माणसात रमणारे व्यक्तिमत्व आणि नेतृत्व आहे याची प्रचिती या आमसभेच्या निमित्ताने आली. या आमसभेबाबत सोपल साहेबांना असे सुचवावेसे वाटते की शक्य झाले तर अशी आमसभा वर्षातून किमान दोन वेळा तरी घ्यावी. तसेच या सभागृहामध्ये वेगवेगळ्या खात्यासंदर्भात नागरिकांनी दिलेल्या वैयक्तिक व सार्वजनिक प्रश्नांच्या तक्रारींचे निवारण आणि निराकरण करण्याबाबत संबंधित प्रशासन प्रमुखांनी दिलेली आश्वासने आणि अभिवचने यांची पूर्तता होते की नाही याकडेही लक्ष दिले जावे. संबंधित प्रशासनाकडे या तक्रारींचा निपटारा करण्यासाठी एक पाठपुरावा समिती स्थापन केली जावी. त्यातूनच या आमसभेची फलनिष्पत्ती खऱ्या अर्थाने होईल. अनेक गंभीर सार्वजनिक प्रश्नांचा झालेला उहापोह, प्रशासनाची निष्क्रियता याबरोबरच आमदार दिलीप सोपल यांची कार्यकुशलता यामुळे देखील ही आमसभा लक्षवेधी झाली एवढे मात्र खरे. या आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel.